नमस्कार मित्रांनो, सध्या मराठी कलाविश्वात लग्नसराईचीच चर्चा रंगली आहे. एका पाठोपाठ एक कलाकार आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात करताना दिसत आहेत. नुकतंच अभिनेत्री जुई गडकरी आणि अनिकेत सराफ यांच्या लग्नाची चर्चा झाली होती आणि आता चर्चेत आलेलं नाव आहे सैराट फेम अभिनेता आकाश ठोसर, ज्याला आपण सर्वजण प्रेमाने परशा म्हणून ओळखतो. हो मित्रांनो, परशा म्हणजेच आकाश ठोसर लवकरच विवाहबंधनात अडकणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पण यामागची खरी गोष्ट काय आहे? चला आज आपण त्याचा संपूर्ण प्रवास आणि या लग्नाच्या चर्चेविषयी सविस्तर जाणून घेऊया. आकाश ठोसर हा मराठी चित्रपटसृष्टीतला एक असामान्य चेहरा आहे. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी सोलापूर जिल्ह्यातील म्हैसगाव या छोट्याशा खेड्यात त्याचा जन्म झाला. लहानपणापासूनच तो अभ्यासाबरोबर खेळातही हुशार होता. त्याचं शालेय शिक्षण फ्रान्स इंग्लिश स्कूल, सोलापूर इथे झालं. बालपणापासूनच त्याला खेळांची विशेष आवड होती. विशेषतः कुस्तीचा त्याला प्रचंड छंद होता, इतका की त्याने पाच वर्ष थेट तालीममध्ये राहून कसून सराव केला. हाच खेळाडू वृत्ती नंतर त्याच्या व्यक्तिमत्वात दिसून आली. मेहनतीचा, जिद्दीचा आणि आत्मविश्वासाचा परिणाम म्हणजेच तो जेव्हा अभिनय क्षेत्रात आला तेव्हा देखील त्याच जिद्दीने प्रेक्षकांची मनं जिंकली. दोन हजार सोळा साली आलेला सैराट हा चित्रपट मराठी सिनेसृष्टीचा इतिहास घडवून गेला. लाखो करोडो प्रेक्षकांना या चित्रपटाची जादू वेड लावून गेली. परशा आणि आर्चीची कहाणी लोकांच्या हृदयात कायमची घर करून बसली. या चित्रपटातून पहिल्यांदाच आकाश ठोसर मोठ्या पडद्यावर झळकला. पण पहिल्याच चित्रपटात त्याने निर्माण केलेलं वेड आजही कमी झालेलं नाही. साध्या ग्रामीण भागातील मुलाचं प्रेम, त्याचा संघर्ष आणि त्याची निरागसता हे सगळं त्याने इतक्या नैसर्गिक अभिनयातून दाखवलं की प्रेक्षकांनी त्याला मनापासून आपलं मानलं. सैराटनंतर आकाशने फ्रेंडशिप अनलिमिटेड, ऑगस्ट पंधरा यांसारख्या चित्रपटांत काम केलं. जरी त्याला सैराटसारखं प्रचंड यश नंतर मिळालं नाही, तरी तो प्रत्येक भूमिकेत स्वतःचं वेगळेपण सिद्ध करत राहिला. पण मित्रांनो, आकाश ठोसर हा फक्त अभिनेता नाही, तो मनाने अजूनही खेळाडूच आहे. कुस्तीमुळे त्याच्यात शिस्त, संयम आणि मेहनतीची सवय आहे. अगदी स्वयंपाकापर्यंत त्याने तालीममध्ये शिकून घेतलं आहे. त्याच्याच म्हणण्यानुसार, मी पाच वर्ष तालीममध्ये राहिलो, तिथे माझं सगळं जेवण मी स्वतः बनवलं. मला भाज्या, बिर्याणी आणि अगदी चपात्याही छान जमतात. याच कारणामुळे तो म्हणतो की मला लग्नासाठी अशी मुलगी हवी जी बिर्याणी बनवण्यात पारंगत असेल, कारण ज्या मुलीला बिर्याणी बनवता येते ती इतर सगळे पदार्थही उत्कृष्ट करते. आता मित्रांनो, परशाच्या या वक्तव्यामुळे चाहत्यांमध्ये कुतूहल निर्माण झालं आहे. खरंच आकाश ठोसरच्या आयुष्य साथीदारामध्ये कोणती अभिनेत्री असावी असं तुम्हाला वाटतं? आज आकाश ठोसर मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय नाव आहे. त्याच्या साधेपणामुळे, मेहनतीमुळे आणि मैत्रीपूर्ण स्वभावामुळे त्याला प्रेक्षकांनी मनापासून आपलं मानलं आहे. तो लवकरच विवाहबंधनात अडकणार ही चर्चा खरी असो वा अफवा, पण त्याच्या प्रत्येक पावलावर चाहत्यांच्या शुभेच्छा आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आकाश ठोसरच्या आयुष्यात कोणती अभिनेत्री किंवा मुलगी परफेक्ट जोडीदार ठरेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी रोचक माहितींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.